दापोली दाभोळ रस्त्यावरील आझाद मैदानाच्या बाजूलाच रस्त्याला भलं मोठं भगदाड पडलं आहे. या भगदाडामुळे मोठा अपघात होण्याची शक्यताही नाकारता येत नाहीये. दापोलीतील नागरिक एकत्र आले आणि हा खड्डा लवकरात लवकर बुजवण्यात यावा अशी मागणी केली.
SBI बँकेसमोर जवळजवळ 10 ते 15 दिवस झालेत, एक 4 ते 4.5 फुटाचा खड्डा पडलेला आहे इथे. परवा 4 ते 5 दिवसापूर्वी ॲक्सिडेंटसुद्धा झाला. ॲक्सिडेंट होऊनसुद्धा ह्या खड्ड्याकडे कोणीही लक्ष देत नाही आहेत. ना लोकप्रतिनिधी लक्ष देत आहेत, ना सरकारी अधिकारी लक्ष देत आहे ह्याच्याकडे. त्यामुळे आमची आत्ता ह्या सर्व दापोलीकरचे जे सगळे लोकप्रतिनिधी आहेत, आमदार असतील, खासदार असतील, ह्या सगळ्यांना आमची विनंती आहे की येत्या 4 दिवसामध्ये हा खड्डा भरून काढावा. जसा रस्ता होता आधी तसा सुरळीत करण्यात यावा. आता दापोली नगरपंचायतीसमोर सुद्धा खूप सारे खड्डे पडलेले आहेत, ते पण आता गणेश चतुर्थीपूर्वी भरून घेणे गरजेचं आहे. तर माझी सर्वांना एकदा परत विनंती आहे की तुम्ही सर्वांनी एकत्र या आणि इथे लेडीज असतील किंवा एक 60 ते 65 वय असलेले लोक गाडी चालवतात, तर ते कधीही पडू शकतात. त्यामुळे आमची एक शेवटची विनंती आहे, कृपया तुम्ही ह्या खड्ड्यांकडे लक्ष द्यावे.
गणेशोत्सवापूर्वी हा खड्डा बुजवण्यात यावा अशी मागणी नागरिकांची आहे. त्यामुळे नगरपंचायत प्रशासनानं याकडे गांभीर्याने लक्ष देणं आवश्यक आहे. शमशाद खान, my Konkan, Dapoli.